आपले उमेदवार राजाभाऊ खरे, तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह घेऊन निवडणुकीला उभा आहे. परवाच याच व्यासपीठावर पाटकुलमध्ये आपल्या समोर माझी भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. वेळ फक्त 10 मिनिटाचा राहिलेला आहे, त्यामुळं फार काही सविस्तर बोलणार नाही. 13 मिनिटाचा वेळ आहे.
कैलासवासी शहाजीराव पाटील.
ही निवडणूक एका वेगळ्या वळणावर आली आणि अशा वळणावर आली की आता राजन पाटील आणि परिवाराच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. अगोदर सुद्धा हे रातपाळीसाठी प्रसिद्ध होते, आता दिवसपाळी रातपाळी दोन्ही चालू आहे. आतापर्यंत आता ह्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, पाया पडायचा कार्यक्रम चालू आहे. आमच्या बरोबर फोटो कोण दिसला की घरी पोचला समजायचं. तुला काय पाहिजे सांग, काय पाहिजे, काय देऊ, काय माझं एकच म्हणणं आहे, आता यशवंत तात्याचीच काळजी लागलेली आहे.
जळगावला
कार्यकर्त्याला विचारतात, कार्यकर्त्याला कार्यकर्ता आला की सांगतोय वातावरण लई टाईट झाले. ती विचारतं किती टाईट आहे, लईच टाईट झाले. मग काय करावं लागेल? लईच टाईट झाल्यामुळे जरा आपल्याला जरा टळत्या हाताने घ्यावं लागेल, टळत्या हाताने घ्यावं लागेल. तसं म्हणल्यामुळं काळजी करू नको. त्यामुळं मी त्या कार्यकर्त्यांना सांगतो की त्याचा ढळता हात जर ढळत असेल तर ढळू द्या. आणि समजा आता जर यशवंत तात्याच्या लक्षात आलं की आपण आता गोत्यात आलोय, तर उगा 5-25 कोटी रुपये वाया घालवण्यापेक्षा पाटकुलमध्ये एखाद्या मंदिराला, देवस्थानाला देणगी देऊन टाक. त्यामुळं 5 वर्षात अनगरकरांच्या नादाला लावून जी पाप केली आहे किमान ती तरी भरून निघतील, देवाचा आशीर्वाद मिळेल, पुढचं आयुष्य सुखानं जगेल, थोडी शुगर बिगर कमी होईल.
मालक वेळेवर जेवून वेळेवर खाऊन पिऊन मला कळलं की मालकाची शुगर 800 वर गेली मागच्या 8 दिवसात. ती फुटायचा वेळ आला. ते काय म्हणतात, शुगर लई वाढली की ती फुटते की काय? अरे या मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक एका एका गावात तुमची तालुक्याची सभा व्हावी अशा पद्धतीनं एका एका गावाच्या सभा व्हायला लागल्या. परिवर्तनाची प्रचंड मोठी लाट या मोहोळ तालुक्यामध्ये तयार झालेली आहे. या मतदारसंघामध्ये प्रत्येकाला बारक्या लेकराला सुद्धा वाटायला लागले की कधी एकदा तुतारीचं बटन दाबतो. बघा तुम्ही मतदानाच्या दिवशी बारकी लेकरं रडतेत का नाही बघा. ती म्हणणार आहे मला सुद्धा तुतारीचं बटन दाबायचं आहे. आता त्याला 18 वर्षाचं झाल्याशिवाय दाबता येत नाही, त्यामुळं बाप म्हणणार थोडे दिवस थांब, थोडे दिवस थांब. आता त्यांच्या गटाच्या कार्यकर्त्याचा फार मोठा अशी चिंता वाढलेली आहे. याड लागल्यासारखं मोबाईलवर मेसेज टाकायला लागले. आता मी वाचत होतो एक मेसेज, जर मालकाने कारखाना खाजगी केला नसता तर तो आता भीमाची जी अवस्था झाली तशी झाली आहे. अरे निलाजऱ्यानो, त्या भीमाच्या कारखान्याचे पाठिंबा घ्यासाठी त्या मुन्ना साहेबाचं पाटकच पाय चाटत गेला तिथं. कमाल आहे का? 4 दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मुन्ना साहेबाचा पाठिंबा घेतला आणि आता 2 दिवसात त्यांचे बगल बच्चे त्या धनंजय मालकाचे माप काढायला लागले. म्हणजे किती एहसान फरामोश. या यशवंत माने जर उद्या पडला, पडणारच आहे, पडणारच आहे, निभार पडणार आहे, साधा सुद्धा नाही. असा गबदुल्या, एवढा गबदुल्या झाला असा चपटा होणार, चपातीच होणार आहे त्याची. एकदा पडला त्याला ढुंकून सुद्धा विचारणार नाही. हे शेळगावचं पार्सल आहे, इंदापूर मधलं शेळगाव नावाचं गाव. भैयासाहेब शेतकरी संघटनेचा पाठिंबा दिला, भैयासाहेब ग्रामपंचायतीला निवडून आले, पंचायत समितीला निवडून आले. ह्याच्यातले ग्रामपंचायतीचे सदस्य किती आहेत रे? हात वर करा जरा. झालेले पूर्वी आधी कधी माझी टचूनच हे बघा इथे एक हात आहे. स्टेजवरचे बरेच मान्यवर मंडळी, ग्रामपंचायत किमान ग्रामपंचायत सदस्य. अरे हा यशवंत माने त्याच्या स्वतःच्या गावामध्ये साधा ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून सुद्धा कधी निवडून आला नाही.
ज्याची साधं ग्रामपंचायत सदस्य व्हायची लायकी नाही, आमदार झाल्यानंतर सुद्धा त्याला स्वतःची ग्रामपंचायत निवडून आणता आली नाही. आज देखील त्याची ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात नाही. ग्रामपंचायत लेवलची लायकी नसलेला माणूस त्या मोहोळ तालुक्याला आमदार केला. मूर्ख कोण? राजन पाटील का आपण? आपण मूर्ख आहे. ज्याचा ग्रामपंचायतीला सदस्य म्हणून निवडून यायची लायकी नाही त्याला आपण आमदार केला. मूर्ख कोण? आपण मूर्ख झालो. पुन्हा तोच मूर्खपणा दुसऱ्यांदा करायचा का? तसंही मतदारसंघ राखीव झाल्यापासून दुसऱ्यांदा ज्यांनी नाद केला तो पडला. डोबळे सर दुसऱ्यांदा उभं गेलं, पडलं. बरोबर आहे का नाही? रमेश कदम दुसऱ्यांदा तिकीट घ्यायचा प्रयत्न केला, तिकीटच कटलं. बरोबर आहे. आता यशवंत मानेनं दुसऱ्यांदा नाद केलाय, तो पडणारच आहे. त्यामुळं राखीव मतदारसंघात दुसऱ्यांदा चान्स नाही, एकच तिकीट, एकदा एसटीत बसायचं, गपचीप खाली उतरायचं. त्यामुळं पुन्हा चान्स नाही. राजन पाटील म्हणतात उमेश पाटील आमच्यावर व्यक्तिगत टीका करतात, आमच्या खाजगी जीवनाबद्दल बोलतात. अरे खाजगी जीवन मग खाजगी ठेवणार, जाहीरपणे कशाला लोकांना बिघडवतो? ते सिकंदर शेख हा रुस्तम हिंद झाला, देशातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात ताकदीचा पैलवान रुस्तम हिंद. किती अभिमान वाटत असेल बापाला. अरे उभ्या मोहोळ तालुक्याला, सोलापूर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला अभिमान वाटावा, अभिमानाने मान ताठ व्हावी. त्याच्या बापाला किती अभिमान वाटत असेल की माझा पोरगा रुस्तम हिंद झाला. पोरगा पोलीस झाला तर बापाला अभिमान वाटतो, पोरगा मिलिटरीत गेला तर बापाला अभिमान वाटतो, पोरगी मेडिकलला गेली तर बापाला अभिमान वाटतो. या राजन पाटलांना कशाचा अभिमान वाटतो? माझ्या पोरांनी 17 वर्षी 302ची कलम बघल्या. माझा पोरगा खुनी आहे, माझ्या पोरानं मर्डर केलाय, म्हणून मला त्याचा अभिमान आहे. वा रे बाप, पोरग जन्माला आल्यावर त्या बाळाला जर हातात घेतल्यावर राजन पाटला म्हणला असेल, मोठा झाला की मोठा मर्डर कर.
लेकरू हातात घेतल्यावर म्हणतात ना, खूप मोठा हो, शिकून मोठा हो. आणि हे काय म्हणलं असं, मोठा झाला की पहिलं मोठं काम कर, एक तरी मर्डर कर. काय बाप! आणि असल्या बापाचा आदर्श आपण घ्यायचा. जगात कुठला बाप असेल असा की त्यानं म्हणावं की माझा पोरगा खुनी आणि मर्डरर आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. आणि असला नेता आपण आपल्या बोकंडी घेतलाय. तरुण पोरांना सांगतो, लग्नाच्या आधी लफडी करा. काय अडचण नाही, 5 मिनिटाची झाला दाखल तर माझ्यावर होईल पुन्हा. लग्नाच्या आधी लफडी करायची शिकवतो. मोठी पंचायत आहे, याला लग्न जमवायला जर नेलं दिलं कुठं, प्रतिष्ठित माणूस म्हणून, बरोबर आहे? मुलीच्या बाजूनं जर एखाद्या पाहुण्याकडे गेला तर हा विचारणार प्रश्न मुलाला. आपण काय विचारतो? शिक्षण किती, नोकरीला कुठं, घर कुठं आहे, अजून पाहुणे कोण आहे, करतो काय, व्यसन बिसन आहे का, ही सगळी आपण चौकशी करतो. राजन पाटलाला प्रश्न विचारायला लावल्यावर हा विचारणार, लग्नाच्या आधीचा अनुभव किती? ती जोड्यानं मारल त्या पोरीचा बाप. उठ बघत पहिले इथनं. माझ्या पोरीचं काय वाटोळ करायला बोलला का तुला? पाटील असेल तुझ्या घरी गेला तुझा घात म्हणत तिकडं. अक्षरशः की वाटावी आपल्या मोहोळ तालुका हा या देशात आहे का नाही असं वाटतंय कधी कधी. या देशात आहे का नाही? अरे आपण लोकांना एवढं येडं केलं, त्यामुळं हे सत्ता बदलून टाका. राजू खरेला प्रचंड मताने निवडून टाका. अभिमान वाटेल असा मोहोळ तालुका आणि हा मतदारसंघ बनवू असा शब्द तुम्हाला देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.